नमस्कार, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण इथं कैरीचं लोणचं बनवणार आहोत, ते बी वर्षभर टिकणारं अगदी मस्त असं. तर चला तर मग अगोदर आपण कैऱ्या तोडून आणू. तर इथं आपण हे लोणच्याच्या कैऱ्या नाहीत, गोड आहेत, परंतु आपल्याकडं आता त्या लोणच्याच्या कैऱ्या संपल्यामुळे आपण ज्या आहेत त्याचेच बनवणार आहोत. तर तुम्ही इथं कुठल्याही प्रकारचं कैऱ्या घेऊ शकता. तर कैऱ्या तोडताना एकदम हिरव्या रंगाच्या तोडायच्या, जे पिवळ्या पिवळ्या झाले ते नाही तोडायच्या. आणि त्याच्यात आतमध्ये लोणचे बनवण्यासाठी कैरीमध्ये कोय तयार झाली पाहिजे, तरच चांगलं वर्षभर टिकतं. तर आता आपण इथं 1 किलोच्या प्रमाणात कैऱ्या तोडून घेणार आहोत. तर कैऱ्या तोडून झालेल्या आहेत, तर अशा आपण कडक कडक घेतलेल्या आहेत. तर आता इथं मी 1 किलोच्या प्रमाणात कैऱ्या तोडलेल्या आहेत. तर कैऱ्या मोठ्या असल्यामुळे हे किलोपेक्षा थोड्याशा जास्तच भरणार आहेत, परंतु फोडी केल्यानंतर 1 किलो बरोबर भरतील. तर आता ह्या कैऱ्या आणल्यानंतर मी याला रात्रभर पाण्यात ठेवलेलं होतं आणि आता मी काढून स्वच्छ करून त्याच्यातले जे देठाचा जो चिक असतो तो पण काढून स्वच्छ करून पुसून घेते. आणि त्यानंतर मग मी पुसल्यानंतर मग मी आता याला फोडून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या पसंतीनुसार फोडी करू शकता किंवा बाजारातून फोडी पण करून आणू शकता, पण इथं मी स्वतःच करून घेते. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी फोडी केलेल्या आहेत छोट्या छोट्या. तर इथं बघा, तुम्ही लहान मोठ्या तुम्ही तुमच्या पसंतीने करू शकता. तर इथं बघा मी एवढ्याल्या करून घेतलेल्या आहेत सगळ्या फोडी. तर इथं आता आपल्या सगळ्या फोडी झाल्यानंतर मी याला फॅनच्या हवेखाली सुकवून घेते 3 ते 4 तास किंवा तुम्ही 5 तास पण घेऊ शकता. त्यानंतर मग मी आता सुकवून घेतलेला आहे. त्यानंतर मी आता 1 किलो कैरी आहे तर मी इथं 200 ग्रॅम तेल घेतलेलं आहे गरम करून. आणि गरम झाल्यानंतर मी त्याच्यात मेथी 1 चमचा टाकलेली आहे आणि तेल गरम असतानाच. त्यानंतर मग थोडंसं थंड करून घ्यायचं तेल आणि त्याच्यात आपण एक अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे देशी, तो कुटून मग मी त्या तेलात टाकलेला आहे. तर तेल थोडंसं परत एकदा गरम करून आपण त्याच्यात जो बेडेकर मसाला असतो ना लोणच्याचा, तो 1 वाटी टाकलेला आहे. 1 वाटी मोहरीची डाळ, अर्धी वाटी हळद टाकलेली आहे आणि मिरची पावडर 2 चमचे टाकलेली आहे आणि कलरसाठी 1 चमचा टाकलेला आहे. तर हे सगळं मी थोडंसं गरम तेल झाल्यानंतर टाकून घेतलेलं आहे. आणि हे सगळं हे मसाला जो तयार झालेला आहे तो एकदम थंड करून घ्यायचा, एकदम म्हणजे गारच करून घ्यायचा. आणि ते गार झाल्यानंतरच त्या फोडी आपण त्या मसाल्यात टाकून घ्यायच्या आणि नंतर मग आपण त्याच्यात आता ही 1 किलो आहे तर आपण ह्याच्यात नाश्त्याचे 6 चमचे मीठ भरून टाकणार आहोत आपण, किंवा तुम्ही चवीनुसार तुम्हाला जसं आवडतंय तसं तुम्ही टाकू शकता. तर मीठ टाकल्यानंतर आपण हे सगळं एकजीव करून घ्यायचा मसाला आणि कैरीच्या फोडी. तर इथं बघू शकता तुम्ही, महत्त्वाची प्रोसेस म्हणजे कैऱ्या 4-5 तास सुकवून घ्यायच्या आणि स्वच्छता ठेवायची, थोडेसाही कचरा जाऊन द्यायचा नाही आणि भरणीत पाण्याचा टिपका एकही जाऊन द्यायचा नाही, तरच व्यवस्थित होतं. तर आता इथं बघू शकता तुम्ही किती मस्त झालेला आहे. झाल्यानंतर 1 तासाचा व्हिडिओ म्हणजे 1 तासानंतर तुम्हाला दाखवलेला आहे हा. आणि याच्यानंतर मी तिसऱ्या दिवशी पण तुम्हाला हा लोणचं दाखवत आहे. तर ती अजून हे मुरलेलं नाही, पण मुरायच्या आधीच तुम्ही खायला सुरुवात करणार, इतकं अप्रतिम चवीचं झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की करून बघा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.